K for
Kangaroo.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे फौजी वाईफ. मुलांचे किती नखरे असतात ना खायचे. मला काहीतरी चटपटीत खायचं आहे, चटपटीत खायचं आहे असंच चाललेलं होतं प्रिशाचं. तर त्या गडबडीत लागलेले होते. तर इकडे तोपर्यंत झाली मुंग्यांची लाईन. म्हटलं चला आधी इकडे चौक फिरवून घेऊयात. तिला जायचं होतं मला स्कूलच्या बस स्टॉपपर्यंत सोडायला. तर तिची आधी तयारी वगैरे करून घेतली आणि निघाले तिला सोडायला. तर त्यासाठीच निघाली होती. तोपर्यंत जे ती चटपटीत मागत होती त्याचं पण मला सामान घ्यायचं होता. त्यासाठी आले इकडे दुकानावर. तर दुकानावर आल्यानंतर मला दही घ्यायची होती, दही पण घेतली. त्यांनी पहा कशा रांगोळ्या काढलेल्या असतात, इकडे चॉकच्याच रांगोळी काढलेल्या असतात, आपल्यासारख्या रांगोळ्या म्हणजे रांगोळ्यांनी वगैरे काढत नाहीत. तर मी तिकडून दही, चट चाट मसाला आणि मला सेंधा नमक घ्यायचं होतं ते पण घेऊन आले. तर हीच ती रेसिपी होती, ती म्हणजे मला दही वडे करायचे होते जे यू पीचे प्रसिद्ध आहेत ते. मी रात्रीच उडदाची डाळ भिजत घातलेली होती, तिला मिक्सरमधून असं बारीकसर वाटण करून घेतलेलं, एकदम बारीक, जेवढं तुम्हाला बारीक करता येईल तेवढं. आणि असं एकाच डायरेक्शनमध्ये त्याला फिरवायचं आहे, जेवढं तुम्हाला फिरवता येईल दहा ते दहा मिनिट तरी आसपास त्याला असं व्यवस्थित फेटायचं आहे. आता ते व्यवस्थित फ्लफी कसं काय झालं हे कसं करणार, त्यासाठी मग पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये ते टाकलं, ते वरतीच्या वरती तरंगताना दिसलं की मग आपलं बॅटर तयार झालेलं आहे. मग त्याला काहीतरी चटपटीत करायचं आहे, नुसते वडे म्हणजे नुसते उडदाची डाळचे तर असं कसं पण होईल, त्यासाठी मग त्यात टाकलं थोडंसं जिरं आणि त्यात थोडीशी टेस्ट यायला पाहिजे म्हणून त्यात टाकलं थोडंसं मीठ. जास्त नाही टाकायचं कारण आपल्याला खारट नाही करायचं आहे, म्हणजे टेस्टसाठी नाही, फक्त नॉर्मल त्याची जी चव आहे ती चेंज व्हायला पाहिजे, त्यासाठी मी त्यात मीठ घातलं. त्यानंतर कढई पण तापायला ठेवली, कढईमध्ये थोडं बरंसं तेल घातलं कारण ते खाली नको चिटकायला वडे म्हणून. लगेच इकडे म्हटलं ते तेल तिकडे टाकतंय तोपर्यंत इकडे गरम पाण्यामध्ये मी चिंच भिजत घातलेल्या होत्या, त्यांना म्हटलं थोडं चुरून घेते म्हणजे त्या लवकर सॉफ्ट होऊन जातील. तर इकडे तेल पण तापलेलं होतं. त्यानंतर पाण्याचा हात ओला केला की जशी आपण भजी करतो ना सेम त्याच टाईपमध्ये आपल्याला ते वडे सगळ्याकडे पसरवून घ्यायचे आहेत. तर त्यांना एक एक करून मी असं सोडून दिले. त्याला गोल्डन सर असा कलर येईल ना तोपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. म्हणजे पहा मी बोलली ना तुम्हाला, थोडंसं पण जर का असे ते खाली लागले तर लगेच चिटकायला लागतात. तर त्यांना असं फिरवून घेतलं, थोडंसं नॉर्मल त्यांना मोकळं केलं आणि असं नॉर्मल सर असा गोल्डन कलर होईपर्यंत त्यांना तळून घेतलं. त्यानंतर त्या गाळणीमध्ये काढलं. गाळणीमध्ये काढल्यानंतर म्हणजे कसं जे काही त्यांच्यामध्ये तेल एक्स्ट्राचं जे होतं ते सगळं खाली निघून जाईल, त्यासाठी गाळणी घेतलेली होती. तर असे काही ते झालेले होते.
आता ते वडे पाहिले तर एकदम क्रिस्पी पण झालेले होते आणि एकदम सॉफ्ट.
त्यानंतर तिकडे
लगेच दुसरे वडे तळायला पण टाकले आणि जे चिंचाचा जो गोड तयार करायचा होता तर तो म्हटलं चला आता गाळून घेऊया. तिकडे ते वडे पण तळून होत आहेत तोपर्यंत आपल्या इकडे हे पण काम होऊन जाईल. म्हणजे कसं एका कामात सगळी कामे, नाहीतर मग ते तळायला बसली तर फक्त तळणंच होईल आणि बाकीच्या कामांमध्ये खूप लेट होऊन जातो. तर ते गाळून पण घेतलं नाही. त्यानंतर कोथिंबीर घेतली, त्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण वगैरे काही घातलेला नाही आहे. त्यानंतर थोडंसं लिंबू पण घातला, कारण जी चटणी बनवणार आहोत हिरवी चटणी, तिचा कलर चेंज नको व्हायला म्हणून त्यात लिंबू निंबू कधी घातला तर मग तिचा कलर काही चेंज होत नाही त्यासाठी. त्याच्यानंतर तिचं बारीकसर असं वाटण मी मिक्सरमधून करून घेणार आहे. जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर आपली इकडे चटणी आहे रेडी. तिकडे ही चटणी तर रेडी करून झाली, तर म्हटलं चला आता इमलीची चटणीला आपण इकडे ठेवून देऊयात. तर त्यामध्ये ते घोळ काढलेला होता तो पण ठेवला. त्यानंतर असा तुमच्याकडे जर का कडक गूळ असेल तर त्याला किसून किंवा कुटून घाला थोडासा. अशी चटणी पण दहा मिनिटात रेडी होऊन जाते, पाच ते दहा मिनिटात. ते झालं. त्याच्यानंतर लगेच इकडे कोमट पाणी करायला ठेवायचं होतं, कारण त्यात टाकायचे होते वडे. तर ते पाणी थोडंसं कोमट करायला ठेवलं तोपर्यंत मग त्यांना पण लवकर वॉश करून ठेवून देते, म्हणजे आपला वेळ वाया जायला नको.
भांडी निघालेली आहे. म्हटलं हे जे काही एक्स्ट्रा
ते नॉर्मल असं पाणी तयार झालं म्हणजे फक्त नॉर्मल आपण बोट त्याच्यात टाकू शकतो. आंघोळीला घेतो त्यापेक्षा पण एकदम नॉर्मल पाहिजे. फक्त आपल्याला त्याच्यात वीस पंचवीस मिनिट यांना ठेवायचं आहे आणि लगेच त्याच्यातलं पाणी एक्स्ट्राचं काढून घ्यायचं आहे. तर ते तिकडे होत होते तोपर्यंत म्हटलं दहीमध्ये आपल्याला मिक्स करायला साखर लागणार आहे, तर साखर आधी मिक्सरमधून काढून घेऊयात. त्यासाठी मग मिक्सरमधून साखर पण बारीक करून घेतली. त्यानंतर ती गाळणी घेतली अजून धुवून, त्याला खाली टोपली पण ठेवली, त्यामध्ये गाळणी घे ठेवली आणि त्यावर दही बारीक गाळून घ्यायला ठेवली, कारण दही जर का तसंच घेतलं तर मग त्या गुठळ्या गुठळ्या होतात. त्यासाठी मग बारीक करून साखर का घेतली आहे, कारण आपण जाड साखर जर का घातली
पाणी नको सुटायला म्हणूनच ही बारीक साखर घातलेली आहे. त्याला मिक्स असं करून घ्यायचं, म्हणजे वाटण जसं राहतं ना सेम त्याच प्रकारे जसं तुम्हाला दिसत आहे.
त्याच्यानंतर ही जे वडे आपण पाण्यात टाकले होते त्यांना पण वेळ झालेला होता, तर त्यांना म्हटलं चला पिळून घेऊयात. तर त्याला पिळून काढून ठेवलं. हा त्याचा आकार आपोआप शेपमध्ये येऊन जातो.
ते करण्यात लक्षातच राहिले आणि वेळ झाला, लगेच स्पेशल बस यायचा तर तिकडेच येत होते, तिला घ्यायला जायचं होतं. रस्त्यावर असं काही काम चालू आहे, म्हणजे आमच्या कॉलनीमध्येच चालू आहे. त्यानंतर आली लगेच प्रिशाची बस. म्हणजे ती घरी आली ना की तिला खूप आनंद होतो, कारण ती म्हणजे कैदखान्यामधून सुटल्यासारखं होतं तिला, कारण सकाळपासून गेलेली असते, आसपास ती नऊ वाजेपासून गेलेली असते आणि डायरेक्ट येते साडेबाराच्या आसपास.
ऐ, तिकडे नको जाऊ, इकडे ये.
तिचं चाललेलं होतं सगळ्यांचे पप्पा आले घ्यायला, मला का नाही आले.
पुढे पा.
आता फौजीन त्यांची असते ड्युटी, तिला रोज रोज घ्यायला काही जमत नाही.
हाय कर, चल. हाय करो. काय शिकवला स्कूलमध्ये?
जसा टाईम मिळतो तसे ते येतात. जेव्हा त्यांची ड्युटीच्या टाईमनुसार त्यांना जेव्हा टाईम मिळतो तेव्हा ते येत असतात तिला घ्यायला.
हम्म? हा, कॅंगरू. के फॉर बोटा, तोंडातून बोट काढ. काय शिकवला स्कूलमध्ये? के फॉर असं आहे का? बस एवढंच शिकवलं? हम्म? टिफिन फिनिश केला खरंच?
म्हटलं चला आता बाकी सगळं झालेलं आहे, आता फक्त करायचे आहे प्लेट रेडी. तर प्लेट रेडी करायला घेतलं. त्यानंतर ते वडे ठेवले असे, त्यावर जी आपण दही तयार केलेलं होतं ते दही पण त्यामध्ये टाक घातलं. त्यानंतर जी ग्रीन चटणी तयार केलेली होती ती ग्रीन चटणी पण त्याच्यावर टाकली. त्याच्यानंतर जी इमलीची तयार केलेली होती ती पण टाकली. त्याच्यानंतर जो चाट मसाला होता तो पण त्याच्यावर स्पार्कल करून घेतला. त्यानंतर हे सेंधा नमक आहे, सेंधा नमक पण टाकलं. आणि त्याच्यानंतर अशी क बारीक शेव असते, ते बारीक शेव पण त्याच्यावर टाकली. आणि त्यानंतर अशी काही आपली डिश तयार झालेली होती. खायला तर एकदम टेस्टी, जसं मी तुम्हाला दाखवत आहे ना एकदम त्याच प्रकारे टेस्टी झालेली होती.
तिच्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला कळलंच असेल की ते किती टेस्टी झालं होतं.
त्यानंतर प्रिशालाही ती टेस्ट करायला दिली, तर प्रिशाचे एक्सप्रेस
त्यानंतर फौजी आले, फौजींनाही ती रेडी करून दिली.
असा गेला आमचा आजचा दुपारपर्यंतचा दिवस. तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.